नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता काव्या आणि पार्थ वाटेत एका जोडप्याची हेल्प करायला थांबलेले असतात, कारण काही गुंडांनी त्या कपलची गाडी अडवून त्यांच्यावर हल्ला करायचा प्लॅन केलेला असतो. तर आता हे बघून काव्या आणि पार्थ त्या गुंडांशी दोन हात करून त्यांची चांगलीच धुलाई करतात. तर आता त्यातीलच एक व्यक्ती काव्याच्या गळ्याला चाकू लावून काव्याला जीव मारायची धमकी देतो. तेव्हा काव्या पार्थला तेथील हेल्मेट देण्यासाठी इशारा करते. लगेच पार्थ ते हेल्मेट काव्याच्या हातात फेकतो. मग काय, काव्या त्या हेल्मेटने त्या गुंडाची चांगलीच धुलाई करते. पुढे काव्या आणि पार्थ त्या गुंडाला थोडी समज देत असतात की आता तू इथून पुढे असा त्रास कोणालाही देणार नाही हे लक्षात ठेव. यावर तो व्यक्ती म्हणतो की हो. तर आता पार्थ म्हणतो की अरे हो काय म्हणतोस, सॅल्यूट कर यांना, त्या भावे I S आहेत. तर आता त्या व्यक्तीच्या डोक्यात मात्र वेगळाच काहीतरी प्लॅन शिजत असतो. नंतर काव्या आणि पार्थ दोघेही रोमॅन्टिक गप्पा मारत उभे राहिलेले असतात. तेवढ्यात तो गुंड त्यांच्या पाठीमागून हॉकी स्टिक घेऊन येतो आणि तो व्यक्ती त्या हॉकीने काव्याच्या डोक्यात जोरात मारतो. तेव्हा काव्या डोळे पांढरे करूनच बेशुद्ध होऊन खाली कोसळते. तेव्हा हे पाहून पार्थ घाबरूनच काव्याचं नाव घेऊन जोरात ओरडतो. नंतर पुढे पार्थ काव्याला शुद्धीवर आणण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र तिच्या डोक्यातून खूपच रक्तस्राव होत असतो. त्यामुळे आता काव्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे आता तिची मेमरी लाॅस होऊन ती कोमात जाणार आणि ती पार्थची सुद्धा ओळख विसरणार असं आपल्याला पुढील भागात बघायला मिळणार आहे.